नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. रक्षाबंधनापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. DAमध्ये 3 ते 4 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. रक्षाबंधनापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करू शकते. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या या वाढीचा लाभ कोट्यावधी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. महागाई निर्देशांकावर आधारित अंदाजानुसार जुलै 2025पासून केंद्र सरकारकडून DA 3 ते 4 टक्क्यांची वाढ केली जाऊ शकते. सरकार दरवर्षी दोन वेळा महागाई भत्त्यात वाढ जाहीर करते. DA सरकारी कर्मचाऱ्यांसाठी असतो, तर पेन्शनधारकांसाठी DR दिला जातो. जर यावेळी 4 टक्क्यांची वाढ झाली तर DAचा दर 55 टक्केवरून 59पर्यंत पोहोचू शकतो. रक्षाबंधन आणि आगामी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून ही घोषणा लवकरच करण्यात येणार असल्याचीही शक्यता आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या खिशाला थोडा दिलासाही मिळेल आणि त्यांच्या खर्चाचेही नियोजन करणे अधिक सोपे होणार आहे.